सो जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ओम जगताप टेक या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे की बघा आता Reapply बटन, तुम्हाला जे Reapply बटन येतं मित्रांनो ते शो नाही करत आहे. तर हा भरपूर जणांचा प्रॉब्लेम आहे मित्रा. भरपूर मला कमेंट आले होतं का आज याचा एक व्हिडिओ बनवा, तर आज मी बनवलेला आहे मित्रांनो. कारण भरपूर लोक असे आहे की त्यांना माहीत नाही की Reapply म्हणजे काय असतं. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले मी Reapply म्हणजे सांगतो तुम्हाला. Reapply म्हणजे अशी प्रोसेस आहे मित्रा, का तुझं चॅनल ज्यावेळेस रियूजला येतं, म्हणजे ज्यावेळेस यूट्यूब तुझं चॅनल टर्मिनेट करतं, यूट्यूब ज्यावेळेस तू दुसऱ्यांचे व्हिडिओ घेतो, कॉपी पेस्ट करतो, तुझ्या चॅनलवर टाकतो आणि त्यावेळेस तुझं चॅनल मॉनिटाईज नाही होत, डिमॉनिटाईज होतं आणि त्यावेळेस तुला रियूज येतं. तर स्क्रीनवर बघा, तर रियूज म्हणजे काय, एक मिनटं मी तुला स्क्रीनवर दाखवतो. तर बघ स्क्रीनवर रियूज म्हणजे काय, तर असं येतं मित्रांनो. आणि तिथं दोन ऑप्शन आहेत, एक अपील आणि एक Reapply. तर अपील आपण व्हिडिओ बनवल्याचं तुम्ही बघू शकता म्हणजे काय. तर आता रिअप्लायचं चालू आहे सध्या. तर तिथं एक Reapply बटन येतं. तर भरपूर जणांच्या मोबाईलमध्ये हा प्रॉब्लेम येतो की हे बटन दिसतच नाही, कारण हे बटन जर दिसलं नाही तर Reapply कसे करणार आपण यूट्यूबला परत, म्हणजे कसं काय यूट्यूबला सांगणार की आपलं चॅनल आता आम्ही एकदम एडिट वगैरे केलेले, नीट छान वगैरे बनवलेले, परत व्हिडिओ आम्ही अपलोड केलेले, तर Reapply आम्हाला करायचं आहे. तर तिथं ते ऑप्शनच ऑन नाही, तर कसं काय दाखवणार. तर भरपूर जणांना हा प्रॉब्लेम आलेला आहे, तर घाबरू नका मित्रांनो. आपला ओम जगताप मराठीमध्ये हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही स्क्रीनवर बघा, एक मिनटं तुम्हाला दाखवतो मी. सो मित्रांनो, स्क्रीनवर बघू शकता तुम्ही option 2, edit your channel and reapply. तर आता हे ऑप्शन बघा, तिथं फेंट दाखवतं, एकदम फेंट. आता मी इथं बघा माझं कसं दिसतंय चुटकीमध्ये, बघा वर चुटकीमध्ये कसं दिसतंय, आलं का नाही ओरिजिनल रिअप्लायचं. तर असं तुमचं का बरं दाखवत नाही मित्रांनो? तर याचं रिझन मी तुम्हाला देतो मित्रांनो, घाबरू नका. याचं रिझन खूप सोपं आहे मित्रांनो. आता इथं बघा तुम्ही रीड करा, review our feedback then make changes to your channel. Changes can include editing or deleting videos and updating videos details. म्हणजे तुम्ही एडिटिंग करू शकता, डिलीट करू शकता व्हिडिओ, तुमचं चॅनल एकदम नीट करा आणि मग Reapply करा. आणि तिथं खाली आता नीट स्टेटमेंट रीड करा. हे स्टेटमेंट रीड करत नाही, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम तुम्हाला येतो. You can reapply starting December 28, 2024, म्हणजे 28 डिसेंबरला 2024 तुम्ही Reapply करू शकता. आता माझं चॅनल बघा, आज किती तारीख आहे बघा मित्रांनो, आज 25 तारीख आहे मित्रांनो. तर इथं 28 तारीख दिली, म्हणजे अजून 26, 27, 28, अजून 3 दिवस मित्रांनो आहे माझ्याकडे. म्हणजे 3 दिवसांनी हे जे रिअप्लायचं ऑप्शन आहे ना मित्रांनो, ते तिथं अवेलेबल होणार आहे. ते तिथे एकदम ग्रीनमध्ये तुम्हाला दिसणार. आता स्क्रीनवर बघा असं दिसेल तुम्हाला ते. तर घाबरून जायचं नाही मित्रांनो, याचं कन्सेप्टच हे मित्रांनो का तिथं जे रिअप्लायचं ऑप्शन ते आता फेंट दिसतंय, कारण त्याची ती डेट आली नाही अजून. तुम्हाला यूट्यूब Reapply करायचा चान्स कधी देतं, 28 दिवस झाले का तुमच्या चॅनलला, ज्यावेळेस तुमचं चॅनल रियूजला येतं त्याच्यानंतर 28 दिवस झाले का, त्यानंतर तुम्हाला ते ऑप्शन येतं.
आणि मग तुम्ही तिथं some benefits may have additional eligibility criteria आणि मग ते ऑप्शन तुम्हाला चालू होतं आणि मग तुम्ही रिअप्लाय करू शकता. आणि रिअप्लायची प्रोसेस मित्रांनो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे कशी करायची. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. घाबरून जायचं काही टेन्शन घ्यायचं काही गरज नाही आहे, कारण एवढं काही अवघड नाही आहे. भरपूर जणांना वाटत असेल की असं हे कसं काय असं दिसतंय, आता माझ्या चॅनलला काय झालं, तर काहीच झालेलं नसतं मित्रांनो. इथं सगळं दिलेलं असतं, बट ते आपण रीड करत नाही, त्यामुळे असं होतं. तर घाबरून जायचं नाही. ओम जगताप आहे, तुम्हाला भरपूर आता गोष्टी या सांगतो. You can reapply starting December 28, 2024 as long as your channel meets the following requirements. खालचे रिक्वायरमेंट्स लागते त्याला. Some benefits may have additional eligibility criteria. तर तिथं ते रिअप्लाय केल्यावरच समजेल काय क्रायटेरिया आहे, तो काय लागेल आणि काय नाही. तर हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच काय क्रायटेरिया असतो तो रिअप्लाय करण्याची कशी प्रोसेस असते, पूर्ण प्रोसेस तुम्हाला घेऊन येतो व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला जर वाटतंय की रिअप्लायचं बटन आपल्याला का दिसत नव्हतं आणि ते कसं आता दिसतंय, तर तुम्हाला असं वाटत असेल की भावाने आपल्याला सांगितलं की ते बटन कसं शो होतं, तर आपल्या चॅनलला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय मित्रांनो.